महाराष्ट्र शासनाच्या वतीने सारथी संस्थेमार्फत Indo German tool room IGTR Chhatrapati Sambhajinagar या प्रशिक्षण संस्थेमार्फत छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर, नागपूर या त्यांच्या प्रशिक्षण संस्थेमार्फत ITI, diploma व अभियांत्रिकी पदवीचे रोजगार मिळवून देणारे कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येते. अशाच एका सारथी लाभार्थीची ही Yashogatha श्री तनपुरे किरण सुभाष यांची, ज्यांनी सारथीचा कौशल्य विकास प्रशिक्षणाचा लाभ घेत आपले करिअर घडवले. श्री तनपुरे किरण सुभाष यांनी सारथी संस्थेमार्फत Master Certification Course in Computer Aided Tool Engineering हा 6 महिन्यांचा course Indo German Tool Room IGTR Chhatrapati Sambhajinagar या प्रशिक्षण संस्थेमार्फत यशस्वीरित्या पूर्ण केला. या प्रशिक्षणामध्ये त्यांनी कम्प्युटर एडेड डिझाईन म्हणजेच CAD सॉफ्टवेअरच्या साहाय्याने विविध टूल्स डिझाईन करणे, तांत्रिक ज्ञानासोबतच रोजगार क्षमता आणि नेतृत्व कौशल्य आत्मसात केले. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना M/s Lear India Engineering LLP, Pune येथे दिनांक 1 ऑगस्ट 2023 रोजी नोकरी मिळाली. आज ते दरमहा ₹40,992 इतके उत्पन्न मिळवत असून सारथी प्रशिक्षणामुळे त्यांच्या तांत्रिक व सॉफ्ट स्किल्समध्ये मोठी सुधारणा झाली आहे. सारथी संस्थेच्या पाठबळामुळे श्री तनपुरे किरण सुभाष स्वबळावर आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहे.